इथे आयोजित केलेला आहे, बैठक लावलेली आहे. या बैठकीसाठी आपले सर्व पक्षाचे सर्व नेतृत्व आहे आणि आपण इथे सर्व उपस्थित आहात. खरं म्हणजे गेल्या पंधरा दिवसापासून हे नागपूरला अधिवेशन सुरू असल्यामुळे दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला काही हे कार्यक्रम घेता आले नाही, परंतु पंधरा तारखेनंतर आल्यानंतर <clears throat> जे काही विषय पेंडिंग होते ते गेल्या चार पाच दिवसापासून सतत आपण कामामध्ये आहोत. कॉम्रेड नंदूने त्या दिवशी मला फोन केला होता की आपल्याला असा असा एक कार्यक्रम घ्यायचा आहे, तर म्हटलं लगेच ती बैठक तुम्ही आयोजित करा, मी येतो. आज सकाळपासून जवळजवळ सातवा कार्यक्रम हा आहे उठलो तेव्हापासून. इथे जी आता चर्चा झाली किंवा मार्गदर्शन झालं त्याच्यामध्ये एक गोष्ट जी पुढे येते की लालबावटा काय करतो असं सांगणारे लोक जे आहेत तर आपल्यातून त्यांना काहीतरी जाब आपण विचारला पाहिजे की बाबा लालबावटा हे करतो की तू माणूस म्हणून जगावा, तुझे अधिकार तुझे हक्क हे अबाधित राहावे किंवा ते ठेवावे, किंवा जे आज हुकुमशाहीचे जे सरकार आहे किंवा दडपशाहीचे जे सरकार आहे तर त्याच्यावर दबाव आणून काही जीवनावश्यक प्रश्न जे आहेत ते लढून ते अबाधित कसं ठेवता येतील हेसाठी लालबावटा काम करतो. काय देतो म्हणजे एखादा भांडवलदारी पक्ष आला इलेक्शनच्या वेळेस आणि शंभर रुपये दिले म्हणून झालं का? म्हणजे त्याने दिलं. आणि आज जे आपण प्रमाणपत्र वाटप करणार आहोत हा तुमच्या येणाऱ्या चार पिढीचा प्रश्न सोडवला ना, तर हे काय दिलं नाही का? फार मोठी गोष्ट दिली. कारण तुम्हाला एखाद्या गोष्टीचा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सातबारा लागतो.
विकल ना.
तो सातबारा गेल्या अनेक वर्षापासून आपल्याकडे नव्हता, तर तो आज आपल्याला मिळतो. फार मोठी गोष्ट आहे. नंदूने सांगितलं की इतर जे काही विषय आहेत त्याच्यावर आपण आंदोलन वगैरे करतो. मी फार लांब लांबलचक भाषण करणार नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की काय इलेक्शनच्या वेळेस आल्यास भोंगा घेऊन वाव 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 करत आले, हे ते ते त्यांना माहिती असतं. हा दहा पंधरा पोरं जमा करायचे, सांगायचे माझ्याकडे शंभर आहेत एवढे दे, त्याला तेवढंच राजकारण माहिती, त्याच्या पलीकडे तर नसतो. म्हणून हे आपल्याला सांगावं लागेल त्याला का पोरा असं नको करू, आज हे घर आपली ही जागा ही लालबावट्याची तर देणगी आहे, कसं काय आपण त्याला विचारू का लालबावट्याने काय दिलं? हे कॉम्रेड आपल्याला सांगावं लागेल. फार वेळ घेणार नाही, परंतु जे आज आपलं फॉरेस्टचे जे प्रमाणपत्र वाटप आहे हे फार मोठे काम आहे. तुम्ही आता तलासरीला बसला असाल नसेल मला माहिती नाही आंदोलन, आम्ही डहाणूमध्ये चार हजार रेशन कार्ड घेतले, चार हजार. एक आठवडा बसलो, रात्री तिथे धुमशार नाचायचा, तारपा नाचायचं, काय तिथेच जेवण बनवलं, एक आठवडा बसलो.
आता मी सभागृहामध्ये तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल, जी बाई होती ना तिथली प्रांतबाई, ती एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला देत नाही. व्हिडिओ पाहिला ना? हा, एक लाखाच्या आतमध्ये. हा, ते उत्तर द्यावं लागले महसूल मंत्र्याला. त्याने सांगितलं कोण आहे ती बाई, सांगतो उद्याच्या उद्या बोलून घेतो आणि तिच्यावर कारवाई करतो. एक लाखाच्या आतमध्ये तर तू उत्पन्नाचा दाखला दिलाच नाही तर पाच हजार रुपये कमवणारे आहे महिन्याला, पाच हजार रुपये कमवणारे आहे ना घर एक कुटुंब, काय ते महिन्याला पाच हजार रुपयेच कमवतं, तर पाच हजार रुपये महिन्याला कमवत असेल तर बारा पंचे साठ, साठ हजार झाले. तर तू कसं का ना एक लाखाच्या आतमधलं उत्पन्नाचा दाखला देणार? म्हणजे उत्पन्नाचा दाखला तू एक लाखाच्या आतमध्ये देणार, माझं उत्पन्न तेवढंच आहे, तर माझा पोरगा जो जाणार आहे शिकायला त्याला शिष्यवृत्ती कशी मिळणार? ह्या सर्व गोष्टी आहेत ना. म्हणून महसूल मंत्र्याने उत्तर दिलं का असं होणार नाही, ज्याचं उत्पन्न एक लाखाच्या आतमध्ये त्याला एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला मिळणार. ह्याच्यावर कोण भांडतो? आपणच भांडतो. वीज बिलचा एक विषय मी सभागृहात घेतला, तुम्ही ऐकला? वीज बिल लगेच धावपळ सुरू झाली. म्हणजे ज्या गावाची मी नाव डहाणूमधले तिथे लगेच धावपळ सुरू झाली. सर्व काम बिम टाकले, सर्व मीटर बिटर लावून सर्व ओके करून टाकलं. पहिल्याच दिवशी माझा प्रश्न लागला, पहिल्याच दिवशी सभागृहामध्ये, आणि उत्तर पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना द्यावं लागलं, तो ऊर्जा मंत्री. उत्तर देताना तो कोणी माझ्याकडे बघतच नाही का? मी तर विरोधातला आमदार ना, कारण की माझी भूमिका नेहमी टीव्हीवर असते, ह्यांना ती झोमते, म्हणजे माझ्याकडे बघायचंच नाही उत्तर देताना. पण नंतर मी पण थोडं डोकं हलवलं, मग माझ्याकडे बघायला, ते असं करायचं आहे आपल्याला आमदार महोदय, आपण तसं करू. पण ते कारवाई त्यांनी सुरू केली. तर हे आपणच करू शकतो. आणि मी पण कोणाच्या जोरावर बोलतो? आपल्याच जोरावर बोलतो ना. आपलं जर संघटन नसलं किंवा आपली ताकद तेवढी नसली तर मी काय बोलणार?